सर्वांना नमस्कार. मी वेगवेगळ्या विषयांच्या माध्यमातून Prathamesh the voice reality या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर सातत्याने येत असतो. आज देखील अशाच एका गंभीर विषयावरती आपल्याशी संवाद साधावा अशी मनातून इच्छा वाटली आणि म्हणून आज आपल्यासोबत संवाद साधत आहे. महापालिकेच्या निवडणुका झाल्या, नगरपालिकांच्या निवडणुका झाल्या आणि सध्या jilhaparishad पंचायत समितीच्या निवडणुकांच्या वारे वाहताना आपल्याला सगळ्याला पाहायला मिळत आहे. आता या निवडणुकांमध्ये खऱ्या अर्थानं जो ट्विस्ट आहे तो दोन पद्धतीने आहे. याच्यामध्ये पक्षांकडून मिळणारे निवडणुकीची तिकीटं आणि त्यांना निवडून आणणारे मतदार हे दोन घटक फार गांभीर्यानं आपण समजून घेतले पाहिजे. जशी निवडणूक जाहीर झाली तसे अनेक निष्ठावान, अनेक प्रामाणिक, पक्षासाठी तन मन धन अर्पून काम करणारे सगळे कार्यकर्ते एका बाजूला पडले आणि ज्यांच्या खिशात पैसे होते, जे संपत्तीवान होते, अशा लोकांना उमेदवारीचे तिकीट मिळताना आपण प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाहतो. आणि याच्यातून प्रत्येक कार्यकर्त्याने समजून घेतलं पाहिजे की सध्याचं जे काही राजकारण आहे ते पूर्णपणानं हे सत्ताधीमध्ये बसलेले जे नेते आहेत ते नेते, त्यांचे नातेवाईक, मित्रमंडळी यांच्या भोवतीच पाहायला मिळतंय आणि याच्यामध्ये कुठेतरी जो प्रामाणिक कार्यकर्ता याची फरफट झालेली पाहायला मिळते. म्हणजे वर्षानुवर्ष मेहनत करून अशा पद्धतीनं जर प्रामाणिक कार्यकर्त्याची फरफट होत असेल, अगदी मी ज्या jilhaparishad गटात आहे या jilhaparishad गटात देखील अनेक उमेदवारांची तिकीटं सत्ताधारी किंवा विरोधी पक्षांकडनं काटली गेली आणि ही बाब ह्या सगळ्याच लोकांनी गांभीर्यानं घेण्याची गरज आहे आणि या दृष्टिकोनातून या निवडणुकीकडे पाहिलं पाहिजे असं माझं स्पष्ट मत आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की ही तिकीटं दिल्यानंतर हे जे उमेदवार निवडणुकीला उभे राहतात आणि ते जेव्हा मतदारांकडे मतं मागायला येतात तेव्हा मतदारांनी देखील या निवडणुकीकडे गांभीर्यानं पाहिलं पाहिजे. याचं कारण असं की आता मी जे काही संविधान वाचत होतो, मला सवय आहे काही ना काहीतरी वाचायची, आज संविधान वाचत होतो आणि ते वाचताना एक गोष्ट लक्षात आली की किती गांभीर्यानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तळागाळातल्या शोषित वंचित घटकाचा विचार केलाय. म्हणजे हा घटक कुठेतरी मुख्य प्रवाहात आला पाहिजे, सत्तेच्या खुर्चीत बसला पाहिजे, व्यवस्थेमध्ये आला पाहिजे, म्हणून त्यांनी अहोरात्र कष्ट करून ती व्यवस्था तयार करण्याचा प्रयत्न केला. पण आपण हे सारे कष्ट विसरून गेलोय, आपण आपल्या मताची किंमत विसरून गेलोय, आपण आपल्या एका बोटाची किंमत विसरून गेलोय. हे मला गांभीर्याने या ठिकाणी सांगायचंय, कारण आतापर्यंतच्या ज्या निवडणुका पाहिल्या त्या निवडणुकीच्या आदल्या रात्री मी अनेक लोकांना 500-1000 रुपयामध्ये विकताना पाहिलं, अनेक लोकांना दारू, मटन, चिकन यामध्ये विकताना पाहिलं आणि नेत्यांना एवढा विश्वास आहे की आम्ही कितीही पक्ष बदलले, कितीही नेते बदलले, कितीही संघटना बदलल्या तरी पण आम्ही आदल्या दिवशी लोकांना विकत घेऊ शकतो, मतदारांना विकत घेऊ शकतो आणि म्हणून या नेत्यांची हिंमत वाढली.
आज कोणत्याही राजकारणामध्ये वैचारिकता राहिली नाही, नैतिकता राहिली नाही. आज एका पक्षात आहे, उद्या दुसऱ्या पक्षात लोक पाहायला मिळत आहेत आणि मतदार मात्र आम्ही फरफटत गेल्यासारखे यांना निवडून देतो. आणि या सगळ्या दृष्टिकोनातून आमच्यासारखा तरुण या विरोधामध्ये जेव्हा आवाज उठवतो, म्हणजे माझ्यासारखी अनेक लोक आज रस्त्यावरती संघर्ष करत असतील, पण हा संघर्ष माझ्या स्वतःसाठी नाहीये किंवा जी लोक संघर्ष करतात त्यांच्यासाठी पण नाहीये. हा संघर्ष इथल्या प्रश्नांसाठी आहे. आम्ही कोणाच्याही विरोधात बोलत नाही, पण दुर्दैवानं लोकशाही वाचावी, इथल्या सर्वसामान्य माणसाचे हक्क अधिकार अबाधित राहावे म्हणून आमच्यासारखा एखादा तरुण जेव्हा हिंमत करतो आणि या सिस्टमच्या विरोधात, या व्यवस्थेच्या विरोधात लढतो, तेव्हा हेच सत्ताधारी आपल्या सर्व यंत्रणांचा वापर करून आमच्यासारख्या तरुणाला संपवण्याचा प्रयत्न करतात. पण आम्ही ज्यांच्यासाठी लढतो ती सर्वसामान्य जनता मात्र बघत बसते. आज मी या निवडणुकीला उभा नाहीये, परंतु माझी प्रामाणिक इच्छा आहे की या निवडणुकीमध्ये मतदान करताना वर्षानुवर्ष तुमच्या मतांचा फक्त ज्यांनी उपयोग करून घेतला त्यांना निवडून न देता आपण प्रामाणिकपणानं, सुज्ञपणानं मतदान केलं पाहिजे. एखाद्या गरीबाला कधीतरी संधी द्या, तो येऊ दे या मुख्य प्रवाहामध्ये, त्याला पण काम करण्याची संधी मिळू द्या. कधीतरी एखाद्या महिलेकडे बघताना तिच्याकडे पैसे किती आहेत यापेक्षा ती प्रामाणिक किती याच्या पद्धतीने तुम्ही मतदान केलं पाहिजे. आणि मला तुम्हाला नम्रपणानं विनंती करावीशी वाटते की मतदार राजा, तू या देशाचा राजा आहेस. मतदाराला राजा म्हटलं जातं, पण दुर्दैवानं या सत्ता संघर्षामध्ये या नेत्यांनी या मतदाराला नोकर करून सोडलंय आणि स्वतः मात्र राजेशाही थाटामध्ये वागतायत. आज जो काही यांचा जो काही डामडोल आहे, आज जी काही सगळी यंत्रणा घेऊन ही लोक फिरतात, ही केवळ आपण दिलेल्या मतामुळे, आणि म्हणून आपल्या मताची किंमत आपण समजून घेतली पाहिजे. येत्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये मतदान करताना मला तुम्हाला नम्रपणानं विनंती करायची आहे की जात, धर्म, पंथ, झेंडा, पक्ष या गोष्टी न बघता जे पक्ष प्रामाणिकपणानं संविधानाच्या बाजूने लढतायत, जे उमेदवार संविधानाच्या बाजूने लढतायत, हक्क अधिकारासाठी लढतायत, त्यांना आपण प्रामाणिकपणानं संधी द्यावी. आणि या ठिकाणी 5 फेब्रुवारीला 100% मतदान करण्याचा प्रयत्न करावा. बऱ्याचदा आमचे युवक युवती हा मतदानाचा दिवस हॉलिडे, सुट्टी म्हणून मनवतात आणि आयुष्यभर मग आम्ही आमच्या या गरजा पूर्ण होत नाही, आमचे हक्क अधिकार आमच्यापासून हिरावून घेतले जातात म्हणून लढत बसतो. मला असं वाटतं ही योग्य संधी आहे आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी, लोकशाही बळकट करण्यासाठी, या देशाला अधिक बळकट करण्यासाठी. म्हणून मी आपल्या सगळ्या, मला माझा video जे जे लोक बघणार आहेत त्या सगळ्यांना मनापासून विनंती करतो की आपल्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी या निवडणुकीकडे आपण डोळसपणानं पाहावे आणि प्रत्येक मतदारानं 5 फेब्रुवारीला आपल्या मतदानाचा अधिकार बजवावा आणि आपल्या पद्धतीनं, योग्य पद्धतीनं आपला उमेदवार निवडून देण्यासाठी प्रयत्न करावे. सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. माझ्या ह्या कळकळीच्या विनंतीचा आपण गांभीर्यानं विचार करावा आणि या निवडणुकीच्या माध्यमातून हे संविधान, ही लोकशाही अधिक बळकट करण्यासाठी प्रयत्न करावा. धन्यवाद.